काय शिशू?
हा फोटो व्हिडिओ काढतोय.
तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज बाबर तुमचं आपल्या Undgo YouTube channel स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आता एक जो व्हिडिओ बघितला तो एक धावती पळती आपली एक अ, सगळी तयारी चालू होती सव्वीस जानेवारीची, ती तुमका दाखवलेली आहे. तर आज आता सव्वीस जानेवारी आणि आता मी चाललोय अ, आपली पूजा तिथं शूटिंग करू का. चला तर मग आता आपली पूजा बघूया. आणि आज आता यंदा असा आमचा एकतीसाव्या वर्ष या पूजेचा आणि ह्या पूजेका बसलो आमचं शिवगण दादा आणि त्याची बायको. तर आता बाहेर कशी तयारी चालू आहे ना सगळी, म्हणजे प्रसाद वगैरे जो बनता, तीर्थप्रसाद बनता, ती ती सगळं मी तुमका दाखवतोय. आणि मी आज प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त सगळं आपल्या कॅप्चर करून घेऊ का. तर आता वेळ न घालवता आपण जाऊया आपल्या अ, पुढे पूजा बघू का काय काय चाललं आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आता आपला तीर्थ राणी काकांनी बनवून घेतलेला आहे, भटजींनी त्याची पूजा मांडून घेतलेली आहे आणि आता सुरू झाली आहे ती आपली पूजा. हय पूजा तर होताच, तो सर आपण जेवणाचा आणि प्रसादाचा कितवर इला तर आपण बघून येऊया. चला तर मग. तर मित्रांनो, आता हय सुरू असा तर आपला प्रसाद बनवण्याचा काम. तर कोंड्यांचो भाई आणि माळगावकर काका हय आता प्रसाद ढवळतात, हो बघा. आणि हय जा सुरू हा तर आपला दुपारच्या जेवणाची तयारी. तर मित्रांनो, चाळी शूट करत होतोय तेव्हा माका लहान मुलांचो आणि बँजोचो आवाज ऐकू गेलो, म्हणून म्हटलं बाहेर जाऊन बघूया. तर बघलंय तर ही एक सुंदर अशी प्रभात फेरी निघाली होती.
तर आता वेळ होती ती आपल्या आरतीची. चाळीतले सगळे रहिवासी आरतीका हजर होते.
आणि दरवर्षी अशीच तुझी सेवा करून घ्या. प्रत्येकाच्या ज्या ज्या काय चांगल्या मनात मनोकामना असतील त्या पूर्ण कर आणि सगळ्या तुझ्या लेकरांना सुखी समाधानी ठेव आणि असाच आनंदी आनंद करून घे.
केळुसकर काकांनी छानपैकी एक गाराणं घातलं आणि त्याच्यानंतर ज्या सर्वांनी हट्ट केला होतो तो वहिनीका उखाणो घेऊचो.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शिवगणरावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून. चालू आहे ना? काय रे?
जरा जोरात.
शंकराच्या पिंड अजून किती जवळ? शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शिवगणरावांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
हॅलो हॅलो, बस म्हणे, बस बस म्हणे. आता बोलू की नको? काजूत काजू सावर्डेचे काजू, काजूत काजू सावर्डेचे काजू, छायाचं नाव घ्यायला मी का लाजू.
तर मागच्या वर्षीप्रमाणेच ह्याही वर्षी या भजन आमचा लवकर इला होता. हय भजन सुरू झाला आणि थंय दुसऱ्या बाजूका पंक्ती बसूका सुरुवात झाली होती. चला तर मग आपण थंय जाऊन बघूया. जेवणा आटापली आणि वेळ झाली होती ती स्पर्धेची. चाळीतल्या लहान मुलांनीच नाही तर चाळीतल्या महिलांनी सुद्धा ह्या स्पर्धेचा भाग घेतल्याने होती. स्पर्धा संपली आणि आता वेळ होती ती हळदी कुंकवाची. चाळीतल्या सर्व महिलांनी हळदी कुंकवाचा आनंद लुटल्याने. हळदी कुंकू संपला आणि सुरुवात झाली ती भजनांका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली सव्वीस जानेवारीची पूजा आपली संपन्न झालेली आहे. स आपल्या ह्या कार्यक्रमाची सांगता ही आपल्या राणेबुवांच्या भजनात झालेली आहे. शेवट मस्त गोड झालेलो आहे. तर आता सगळे गेले जेव का, तर आता बघूया आज रात्री काय प्रोग्राम आहोत काय असले तर मग आपण ते पण शूट करून घेऊया, नसले तर मग आपण डायरेक्ट आता उत्तर पूजेका भेटूया. कारण आज आमका जागरण तर हा जागरणाचं पण काय नाही काय गमती जमती असतालेच, बघूया जर ते कॅप्चर करून भेटले तर आपण ते पण कॅप्चर करून घेऊया. चला तर मग आता डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. बाय.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कुमरा गौरी कुमरा, चंदनाची रोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रा वाटाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरण चरण पायी तुझे प्रेमे आनंद पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं नारायणं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे सत्यनारायण महाराज
महाराज की जय.
बघ देव श्री सत्यनारायण महाराजा, शिवसदन चाळीतील रहिवाशांनी यथाशक्ती तुझी आपली पूजा अर्चा केलेली आहे. आज दोन दिवस मुलांनी सगळ्यांनी सगळ्या म्हणजे स- रहिवाशांनी त्याचं जागर केलेलं आहे. त्याच्यात काय कमी असेल झालं असेल तर, काय चूक झा- झाली असेल तर आम्हाला माफ कर. आणि ह्या सगळ्या रहिवाशांची मुलं माणसं सगळी जी मुलं शिकणारी आहेत त्यांना चांगली बुद्धी दे, जे नोकरी करतात त्यांना नोकरीमध्ये बरकत दे. आणि जे हे काय ॲक्सिडेंट दुःख सगळं सगळं काय होत आहेत ते सगळे हटवून टाक आणि सगळ्यांना असेच आनंद आनंद ठेव महाराजा.
होय महाराज. श्री सत्यनारायण महाराज की जय.
आणि महाराज की जय.
हम्म. चला, आता आपण देवाला जरा
इकडे इकडे.
तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आमची उत्तर पूजा झालेली आहे आणि आता वाजलेले सकाळचे सहा. चला तर आता आम्ही जातो आराम करू.
तो फिफ्टी फिफ्टी मी होतो ना.
तर आता आपण भेटूया डायरेक्ट पुढच्या वर्षी.
साडेतीन साडेतीनशे आणि पाचशे रुपये.
चला बाय.